कोल्हापुरातील महाद्वार रोडवरील भेंडे गल्ली कॉर्नरला कायम कचऱ्याचा ढीग असतो. वाऱ्यामुळं किंवा मोकाट जनावरांमुळं हा कचरा रस्त्यावर विखुरतो आणि कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटक भाविकांसमोर बकाल चित्र दिसतं. आजूबाजूच्या घरात किंवा व्यापाऱ्यांच्या दुकानात वाऱ्यानं उडणारा कचरा येऊन पडतो आणि त्यामुळं नागरिक वैतागलेत. मुळात हा कचरा कोण टाकतं याचा स्थानिक नागरिकांनी शोध घेणं आवश्यक आहे. केवळ महापालिकेला दोषी ठरवण्यापेक्षा नागरिकांनी सुद्धा शिस्त बाळगणं गरजेचं आहे. शहरातील कचरा कोंडाळे बंद करण्यात आले. त्याऐवजी टिप्पर गाडीतून रोज कचरा उठाव करण्याची योजना पुढे आली. पण Kolhapur शहराच्या अनेक भागात नियमितपणे कचरा उठाव होत नाही. दुसरीकडे काही नागरिकांच्या बेशिस्त आणि उद्दामपणामुळे शहरात कचऱ्याचे ढीग साचतायत. शहराचा अगदी मध्यवर्ती भाग असलेल्या महाद्वार रोडवर दिवसेंदिवस कचऱ्याचं प्रमाण वाढतंय. काही फेरीवाले किंवा व्यावसायिक दिवसभरात तयार होणारा कचरा आणि प्लास्टिकच्या पिशव्या रस्त्यावरच टाकून जातात. महापालिकेचे कर्मचारी रोज रात्री महाद्वार रोड, ताराबाई रोड लोटून काढतात. त्यानंतर तो कचरा आणि पिशव्या गोळा करून बाजूला ठेवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी येणारे सफाई कर्मचारी तो कचरा आणि पिशव्या भेंडे गल्लीच्या कॉर्नरला आणून टाकतात. त्यानंतर जेव्हा कधी टिप्पर किंवा डंपर येईल त्यावेळी तो कचरा उचलला जातो. पण तोपर्यंत भेंडे गल्ली कॉर्नरला कचऱ्याचे ढीग साचून राहतात. त्यानंतर मोकाट गाई, कुत्री यांच्यामुळे हा कचरा रस्त्यावर विखुरला जातो. शिवाय वाऱ्यानं देखील हा कचरा इतरत्र पसरतो आणि सारा परिसर बकाल बनतो.
हा कचरा सकाळी रोज सकाळी टाकला जातो, बारा बारा वाजेपर्यंत उठवला जात नाही आणि अशामुळे इथं दुर्गंधी पसरून लोकांना दुकान लो दुकानदारांना त्रास होतो.
तर म्हणजे आमचा तो वाळलेला कचरा असल्या कारणाने ना, बेसमेंटमध्ये दुकान असल्या कारणानं तो सगळा कचरा वाऱ्यानं खाली येतोय आणि त्याचा आम्हाला पूर्ण मानसिक आणि शारीरिक तर त्रास व्हायला लागलेलाच आहे आणि त्याबरोबर कस्टमर आला. आणि आता एन दिवाळीचे सीझन आहे, पूर्ण आम्ही म्हणजे मुकादम मॅडमना, महानगरपालिकेना, कर्मचाऱ्यांना विनंती करते की तुम्ही इथे कचरा टाकू नका, प्लीज कृपा करून टाकू नका. तरी पण ते काय ऐकत नाही, ते एकमेकावर फक्त निसा हे करतात, टोळाटोळी करतात.
या पसरलेल्या कचऱ्यातूनच भाविक, वाहनधारक आणि पादचाऱ्यांना मार्गक्रमण करावं लागतं. मुळात कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. त्यानंतर वेळेवर कचरा उठाव होत नसल्याबद्दल महापालिकेकडे बोट दाखवता येईल. पण नागरिकांनीच आपलं कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडली तर कचऱ्याचा प्रश्न बऱ्याच अंशी कमी होईल. पण सध्या तरी भेंडे गल्ली कॉर्नरला दिसणारे कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी यामुळे पर्यटकांसमोर Kolhapur ची प्रतिमा डागाळतीये.